अमरावतीच्या Dhamangaon शहरातील टिळक चौकात घराची भिंत कोसळून 4 जण जखमी झालेत. आज पहाटेच्या सुमारास भिंत कोसळली. जखमींमध्ये एक महिला, पुरुष आणि 2 लहान मुलांचा समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी ढिगाऱ्याखालून जखमींना बाहेर काढलं आणि रुग्णालयात दाखल केलं. अमरावतीच्या Dhamangaon परिसरात मुसळधार पावसानंतर एका घराची भिंत कोसळल्यानं 4 जण जखमी झालेले आहेत, ज्यात 2 लहान मुलं आणि एक महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे.
झाडाची झड पाणी सोडल्यानंतर
ही बाब लक्षात येताच तातडीनं स्थानिकांनी ढिगाऱ्याखालून या जखमींना बाहेर काढलं.
ही भिंत कोसळली असून
मात्र या संपूर्ण घराचं कसं आणि किती मोठं नुकसान झालंय हे या दृश्यांमध्ये पाहता येतंय.
दिलीप सुलताने, पत्नी व 2 मुलं थोडक्यात बचावले. जर रात्रीची घटना असती तर सकाळी दिसलेच नसते.
Zee 24 taas.